हा प्रश्न आपल्याला पडलेला आहे तसंच पूर्ण देशाला पण प्रश्न पडलेला आहे की अच्छी दिन हे तर आपण खास साहेब आठ महिने वाट पाहतोय की आज उद्घाटन उद्या उद्घाटन मिळेल आज वेळ मिळेल उद्या वेळ मिळेल वेळ काही मिळत नाही उद्घाटन काही होत नाही पण अच्छी दिन देखील गेल्या नऊ वर्ष दहा वर्षात आले नाही आले प्रत्येकाला वाटत होतं की प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील ठीक आहे ना नाही तुमच्या न आले पण खोकेदारांच्या हातात आलेले खोके बाजांकडे आलेले म्हणजे दिन आपले आले नाही तुमच्या हातात पगळला जुमला होता पण तरी देखील खोकेवाल्यांचे थोडे थोडे अच्छे दिन येऊन गेलेले आहेत मी हेच सांगत होतो काल पासून आणि पहिल्या दिवसापासून मी सांगतो चोवीस यायला तरी काय लागल मला मी खासदार साहेबांना सांगत होतो की मला पाहिजे बघायचं की नक्की काय तिथे असं आहे गोपीन की आठ महिने हे रेल्वे स्टेशन तयार होऊन देखील उद्घाटनाला तयार नाहीये मी सांगितलं जरा इथे जाऊन पाणी केले मला काय कि नाही चौकस बसायला पण लोकांची संवाद साधी तुला मोठं काही करू नका कारण नाहीतर नाही तर टेन्शन येईल की आता उद्घाटन जाऊन करताय ना एक दिवस ढोळीमध्ये आमच्याकडे असं रेल्वेचाच अर्धा ब्रिज ढिलाय रोडचा त्याचं नाव मी ढिलाई रोड डिले रोड केलेला आहे जो दो ब्रिज दोन हजार एकवीस मध्ये तयार व्हायला पाहिजे तर दोन वेळा आम्हाला रेल्वेने सांगितलं की आमचं गर्डन चोरीला गेला की अशी उत्तर येतं तुम्ही विचार करा गर्डन म्हणजे हे जे दिसतं ना तुम्हाला हे आपल्या वरती ह्याला गर्डन बोलतात हे चोरीला जाऊ शकतात का नाही जाऊ शकत मग जेव्हा मी रेल्वे मंत्र्यांना भेटलो दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी मला सांगितलं आधीपी थोडी चोट झाली आमच्याकडून थोडी वेळ द्या थोडी संधी द्या सगळ्या दोन हजार एकवीस गेलं दोन हजार बावीस गेलं मग शेवटी आता नोव्हेंबरमध्ये आम्ही गेलो आणि दारूळ फोडला कारण दिसत तयार पण झट्टा मुख्यमंत्र्यांना वेळच नाही उद्घाटनाचा वेळच नाही आणि उद्घाटन केल्यानंतर साहजिक आहे हे झाली पण आज मी सांगू इच्छितो की नका इथे काही का बंदोबस्ताची गरज नाही कारण इथे आम्ही घुसून पण उपयोग नाही ट्रेन आम्हाला कोणालाच चालवता येत नाही गंमत अशी झाली जसं आपल्याला ट्रेन चालवता येत नाही जे आपल्या राज्यात खुर्च्यात बसले आहेत त्यांना सरकार पण चालवता येत नाही नुसते एक गोष्ट येते नाही माहिती काय काळ एवढे पण हे हे असं सगळं कसं चालणार आपलं राज्य जाणार तरी कुठे आणि काल जो मी के सवाल केला पुन्हा एकदा मी सवाल करतोय ते येऊन पाहिजे तर पुन्हा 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 करतो सवाल की जसं काश्मीर मधून तीनशे सत्तर कलम तुम्ही हटवलं आणि आनंदाची गोष्ट आहे आम्ही पण पार पाठिंबा पार दिलेला त्याला तो स्पेशल स्टेटस काढला पण तुम्ही काय नवीन कलम असं काही स्पेशल स्टेटस महाराष्ट्रात दिलं आहे का की अन्याय जर करायचा असेल तर देशातलं एकमेव राज्य म्हणजे महाराष्ट्राचं आहे असं काही नवीन कलम तुम्ही घट्टत आणलं आहे का असं वाटायला तरी लागलेलं ला मला गेल्या दोन वर्षामध्ये तुम्ही मला सांगा ह्या राज्यातून पलीकडे त्यांच्या लाडक्या राज्यामध्ये काय काय नेलं त्यांनी विधानता बॉक्स कोण गेलं मग आपल्या राज्यातून इथे तरुण मुलं मुली किती आले हात सर वरती करून दाखवा मला आलेच सगळे आता तुम्ही मला सांगा हा बरोबर तुम्ही पण जाऊ मला तुम्ही सांगा, सांगा आपल्यासारखे तरुण तरुणी तरुण जे आहेत त्या लोकांनी शिकल्यानंतर डिग्री मिळाल्यानंतर जॉबसाठी जायचं तरी कुठे देशभरातून देशभरातून लोक आपल्या राज्यात येतात आपल्या महाराष्ट्रात येतात आपल्या मुंबईत येतात नवी मुंबईत येतात ठाण्यात येतात उरणला येतात का तर नोकरी पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्र देशाला नोकऱ्या देत असतो कारण आपल्याकडे तेवढे रोजगार उपलब्ध होत आलेले आहेत तेवढे इंडस्ट्रीज आलेल्या आहेत तशीच ही वेदांत फॉक्सकोनची मोठी इंडस्ट्री होती पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक होती आपल्या राज्यात येणार होती एक लाख मुला मुलींना रोजगार निर्माण होणार होते आपण पूर्ण पाठपुरावा करत होतो शंभर टक्के आपल्या राज्यात येणं होत पण सरकार पाडलं धोका दिला आणि धोका नुसता आपल्याला दिला नाही तर महाराष्ट्राला दिला कारण ऐन वेळेला जेव्हा सरकार बदललं सरकार पाडलं तेव्हा उद्योजकांना सांगितलं पाहिजे काय जायचं कुठे गेले कुठे गुजरात गुजरातची काही वाईट नाहीये चांगले आनंद आहे प्रत्येक राज्य आपल्या देशातलं प्रगतीपथावर गेलंच पाहिजे प्रत्येक राज्य जेव्हा प्रगती होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल पण जे आमच्या हक्काचं आहे जे शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रात येणार होतं ते तुम्ही तिथे खेचून देता ना त्याचं दुःख मला आहे एक लाख लोकांना जर इथे रोजगार उपलब्ध झाला असता कदाचित आपल्या सर्वांना असेल अनेक देशातल्या आपल्या आपल्या राज्यातल्या लोकांना इथे रोजगार निर्माण झाला असता पण इथून वेदांता पण गेलं कुठे गुजरातमध्ये आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर तिथे त्यांनी सांगितलं आम्हाला इथे काही परवडणार नाही आम्हाला उद्योगच बंद करायला लागेल नुकसान कोणाचं झालं देशाचं झालं देशाचं नुकसान झालं एअरबस टाटा गेला कुठे मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे बल ट्रक पार्क गेला कुठे चाळीस गद्दार गेले कुठे औ हे तर सोडा हे तर सोडा साधी आपली वर्ल्ड कप ची फायनल कुठून कुठे नेली त्यांनी आपल्या मुंबईत झाली असती महाराष्ट्रात झाली असती जिंकलो असतो ना आपण आता मी एक तर टेस्टला तिथे आहेत कालपर्वाकडे महानंदाचा महानंदाचं ऐकवलं मला महानंद धूप देतात माझा सवाल हाच होता मग या राज्य सरकारला अरे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं मला कोल्ड कॉफी आणून द्यायचं ते दूध कुठून आणणार <laughs> काय काय म्हणजे आरोप करायचे ते काही कुठच्या पातळी पातळी जायचं तेच ठरवा तुम्ही पण हे सगळं घाडड राजकारण होत असताना एका बाजूला आपण पाहत आहे की केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल आपल्याला लढवत चाललेलं आहे सगळ्यांमध्ये जाती जातीमध्ये भांडण निर्माण करतात धर्माधर्मामध्ये भांडणं निर्माण करत आहेत जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडण निर्माण करतात शहरांमध्ये भांडण निर्माण करत आहेत कारण हे सगळं भांडणं जेव्हा करत असतो आपण तेव्हा ते त्यांची ते पोळी भाजण्यासाठी मोकळे असतात जिथे जिथे वाद निर्माण झाले तिथे त्यांचा पक्ष जिंकलेला आहे पण आपण आठवण करा जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं आपण एका चांगल्या प्रगतीपथावर होतो सुवर्णकाळ आपल्या महाराष्ट्रात येत होता कितीतरी कामं आपण पुढे नेत होतो आज पण मी जे सांगायला आलेलं आहे आपल्याला की मुंबई हार्बर लिंक एन टी एच एल अडीच महिने तयार आहे पूर्णपणे तयार आहे पण उद्घाटन झालेलं नाही आहे का तर त्यांना वेळ मिळाला नाही आहे काल काहीतरी पाहणी वगैरे करून आले फोटोग्राफी करून आले फोटोग्राफी पूर्ण झाले त्यांची तिथे पण अजूनही पूर्णपणे कन्फर्म झालेला नाही आहे की एच एल तयार आहे की नाही आणि मी पुन्हा एक सांगतो आज की पंधरा जानेवारीच्या आधी जर हे तयार झालं झालेलं आहे आणि उद्घाटन झालं नाही तर आपल्या सर्वांना जाऊन एमटीएचएल च उद्घाटन करायला लागेल बरोबर मी बोलतोय तसं उरण लाईन आहे ती देखील तयार आहे पण उद्घाटन झालेलं नाहीये डोंबिवली बांधकोली कनेक्टर आहे तयार आहे पण उद्घाटन झालेलं नाहीये आपल्या महाराष्ट्राच्या अनेक शहरांमध्ये नवीन रस्ते असतील काही पूल असतील आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे का सुरुवात झालेली ते आता पूर्ण झालेले आहेत पण ह्यांच्या पंचवीस फुटाचे होल्डिंग प्रिंट झाले नाही म्हणून हे उद्घाटन करत नाही आहेत का मला तुम्ही सांगा आता मी ऐकत होतो व्हायब्रंट गुजरात मार्ग नऊ जानेवारी पासून सुरू होत आहे म्हणजे व्हायब्रंट गुजरात झाल्यानंतर आपल्या राज्यामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहेत बारा जा, जानेवारी काहीतरी वेळ ठरत आहे पण अजूनही का असं आपल्यावर अन्याय होतो नक्की महाराष्ट्रावर काय अन्याय होतो की आपल्याकडे अशा सगळ्या चांगल्या वास्तू तयार होऊन उद्घाटनाची होत नाहीत हे किती दिवस उद्घाटन बाकी हो किती दिवस झाले तयार होऊन नऊ महिने झालेत हा आता तुम्ही मला सांगा नऊ महिने येत जाता लाईट चालू असतात ना बिल कोण भरत आहे आपण टॅक्स पेअर कॉन्ट्रॅक्टर नेमले असतील साफसफाईसाठी स्वच्छतेसाठी आहेत की नाही आहेत ना सिक्युरिटीसाठी कॉन्ट्रॅक्टर नेमले असतील बिल कोण भरताय आपण सेवा मिळते तुम्हाला नाही मिळत आपल्यासारखे किती लोक असे असतील जे कामासाठी इथे येतात नातेवाईकांना भेटायला येतात काहीतरी अडचण असेल म्हणून येतात पण आपल्याला हे स्टेशन अजून उपलब्ध झालं नाही आहे मी आज रेल्वे मंत्री महोदयांना पुन्हा एकदा सांगतो की चला पाहिजे ना तुम्हाला सेल्फी काढायची आहे खासदार साहेब आणि मी इथे सेल्फी काढू आता आणि तुम्हाला टॅग करतो बघा स्टेशनसोबत सेल्फी आहे हल्ली त्यांचं नवीन सुरू झालंय सेल्फी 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 बुक करतायत आणि ज्या सेल्फी बुटची किंमत ज्या अधिकाऱ्यांनी सांगितली त्याची ताबडतोब बदली केली ताबडतोब बदली केली त्याची कुठे काही माहिती नाही आयतून उत्तरं कशी कमी देता येईल आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या दिघ्यामध्ये रेल्वे स्टेशन गेले आठ ते नऊ महिने तयार असूनही साधं उद्घाटनासाठी आपल्या राज्याच्या नेत्यांना नेते म्हणजे जे घाटडे राजकारणी बसलेत आपल्या डोक्यावर बसवले गेलेत खोके देऊन खोके घेऊन धोके देऊन धोके दो, घेऊन त्या राजकारणाला आपल्या महाराष्ट्रासाठी वेळ नाहीये हा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे आता परवाकडे वन नेशन वन पोल एक देश एक इलेक्शन ह्याची आता सूचना जाहीर झालेली आहे तुम्ही सूचना द्यायच्यात सजेशन ऑब्जेक्शन असेल ते द्यायचे ह्यांची मुंबई युनिव्हर्सिटीपासून दिल्लीपर्यंत निवडणूक घेण्याची तयारी नाही हिंमत नाही पुणे लोकसभा असेल चंद्रपूर लोकसभा असेल गेले एक वर्ष त्या दोन्ही कॉन्स्टिट्युअन्सी मधून मतदारसंघांमधून लोकप्रतिनिधी आहेत लोकसभेत त्या दोन्ही मतदारसंघांचा आवाज पोचलेला नाहीये पण हे सांगतात वन नेशन वन पोल घ्या पण हे सगळं करत असताना एवढं लक्षात ठेवा की त्या वन नेशन मध्ये आम्ही महाराष्ट्र म्हणून पण आहोत आम्हाला पण न्याय आमचा पाहिजे न्याय हक्काचं जे असेल ते आम्हाला पाहिजे आणखी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही हा आपल्याला तो निश्चय करायला लागेल निर्धार करायला लागेल दिल्लीत जे कोणाचं सरकार बसायचं ते बसो काही चिंता नाही कुणाला पण आमच्या महाराष्ट्रातून प्रत्येक उमेदवार जो हो, इथून जिंकून जाईल खासदार म्हणून तो आमच्या मातीशी एकदिष्ट राहिलेला उमेदवारच तिथे जिंकून जाईल हा आवाज आपल्याला घेऊन जायचा तिथे <प्राण> आणि काल पण बोललोय आज पण बोलीन उद्या पण बोलीन जास्ती वेळ मला तुमचं घ्यायचं नाही इथून मला तो पुढे आपल्याला असून शाखेचं जायचं जायचंय पण आज खास करून मी इथे आलोय इथे जी प्रेसची मंडळी आली आहे त्यांना पण मला दाखवायचं हे पूर्ण रेल्वे स्टेशन बघा तयार आहे आठ महिने नऊ महिने झालेत लाईट रोज सुरू असतात कॉन्ट्रॅक्टरची पेमेंट चालू आहेत पण इकडच्या लोकांना स्थानिकांना अजून इथे न्याय मिळाला नाही महाराष्ट्रावर अन्याय होत आहे आणि मी हेच सांगेन की मी इथे आलो एवढ्यासाठीच कदाचित जे आत्ता या खोके सरकारमध्ये अवकाळी सरकार बसलं आपल्या डोक्यावर जे लोक पडणार आहे पण त्या लोकांना कदाचित दिल्लीश्वराला उत्तर द्यायचं असेल मला माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर द्यायचे आणि म्हणून आज मी ते आलेलो आहे खास निर्धार घेऊन आता पुढे जायचं आपल्याला की तो एक सुद्धा अन्याय सहन करायचा नाही आपल्या हातात जो भगवा झेंडा आहे आपलं रक्त आहे ते भगवा आणि हेच हाच निर्धार हीच एक निष्ठा आपली जी ताकद आहे हाच न्याय आपल्याला पुन्हा एक आपल्याला महाराष्ट्राला आणून द्यायचा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र एकमेव म्हणजे सह्याद्री न्यूज नेटवर्क